गजानन, कुठून आला मेंढर चालाय?
इथं आंबेवडगाव वर वाडा आहे.
वाडा आहे का? किती मेंढर आहे तुझ्याकडे?
असते 200.
200. किती खटले आहेत?
दोन.
दोन. सालगडी बी आहेत का?
नाही नाही.
कोण कोण चारतो मग मेंढर?
मी, भाऊ, पप्पा, मम्मी.
बरं, मग आता ठेपा शोधायला तू येतो स्वतः?
हा.
आणि पप्पा कुठे तुझे?
घरी.
घरी आहेत. काय वय काय तुझं?
हा, 15.
15 वर्षाचा आहे फक्त.
हम्म.
शाळा गिळा काही शिकत नाही का?
नाही.
नाही. काही शिकला नाही का?
नाही.
अडाणी?
हा.
बरं, मग रोज ठेपा मिळतोच का रे?
नाही, काय पाहावं लागतं.
बरं बरं. काय काय अडचणी येतात मेंढर चारताना?
काय नाही आता.
काय काय पण?
ठेपा नाही लागत.
बरं बरं. तुझं गाव कोणतं सांगितलं तू?
नांदगाव.
मूळ गाव?
तांदूळवाडी.
तांदूळवाडी. बरं बरं. आज कुठं आहे मग ठेपा?
काय अजून लागला नाही, इथं सांगितले.
इथं सांगेल, शोधतोय है ना? तर तुझ्या वयाची मुलं गावात फिरता रे रिकामे, तू काम करत फिरतो, तुला वाटत नाही का मुलांमध्ये खेळावं बुवा असं?
नाही नाही.
नाही का?
मेंढ्या पाहा इकडे.
मेंढ्यांसाठी फिरावं लागतंय ना?
हं.
बरं बरं, चांगलं आहे, ठीक आहे, जा.